महाविकास आघाडीत विधानसभा निवडणुकीतल्या जागा वाटपाच्या चर्चेसाठी काँग्रेसनं समिती नेमली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे 7 तर मुंबई विभागीय काँग्रेस कमिटीचे 3 अशा 10 नेत्यांची ही समिती असणार आहे. बुलढाण्यातल्या बीबी शहरामध्ये भाजपच्या आमदार पंकजा मुंडेंच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांकडून बॅनर लावण्यात आले. भावी मुख्यमंत्री असा या बॅनरवर उल्लेख करण्यात आला. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव राज्यभरातून सुरू असताना पुणे आणि हिंगोलीमध्ये उद्धव ठाकरेंचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर झळकले. पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्यासाठी कार्यकर्त्यांनी आपल्या सदिच्छा व्यक्त केल्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी स्वबळाचा नारा दिल्यावरून खासदार संजय राऊतांनी राज ठाकरेंवर टीका केली. लोकसभेत मराठी माणसांच्या शत्रूला पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनी एका महिन्यातच आपली भूमिका बदलली हे आश्चर्यकारक असल्याचं राऊतांनी म्हटलं. संजय राऊतांनी राज ठाकरेंवर टीका केल्यानंतर मनसे सरचिटणीस संदीप देशपांडेंनी संजय राऊतांवर टीका केली. संजय राऊत कोण आहेत, त्यांनी आम्हाला शिकू नये, त्यांच्या सर्टिफिकेटची आम्हाला गरज नाही अशा शब्दात देशपांडेंनी रोष व्यक्त केला. हिंदू धर्मियांनी अंत्यसंस्कारासाठी लाकडांऐवजी विद्युत दाहिनीचा वापर करावा या राज ठाकरेंच्या भूमिकेवरून नवा वाद सुरू झाला. एकीकडे भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी राज ठाकरेंच्या भूमिकेचं समर्थन केलं, तर भाजप आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आचार्य तुषार भोसले यांनी मात्र त्याला कडाडून विरोध केला. सुप्रीम कोर्टानं काँग्रेस नेते सुनील केदार यांच्या प्रकरणात हस्तक्षेप करायला नकार दिला, तर नागपूर जिल्हा कोर्टानं 30 सप्टेंबरच्या आत केदार यांच्या अपिलावर निकाल द्यावा असे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेत. केदार यांना नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणात नागपूर सत्र न्यायालयानं 5 वर्षांची शिक्षा ठोठावली होती. अनिल देशमुखांचा मुलगा सलील देशमुख यांच्यात काटोल मतदारसंघामधून निवडणूक लढवणार अशी बातमी आली होती. याकडे सर्वांचं दुर्लक्ष व्हावं यासाठी अनिल देशमुखांनी फडणवीसांवर आरोप केल्याचं आशिष देशमुखांनी म्हटलंय. त्यावर आता सलील देशमुखांनी तिखट प्रतिक्रिया दिली. त्यांना उत्तर द्यायची गरज नाही असं त्यांनी म्हटलं. अनिल देशमुख हे मेडिकल जामिनावर जेलबाहेर आहेत, ते पुरावे नष्ट करत आहेत असा आरोप भाजप आमदार परिणय फुके यांनी केला. देशमुखांचा जामीन रद्द करावा अशी मागणी फुके यांनी केली आहे. नागपुरातल्या रवी भवनामध्ये पूर्व विदर्भ विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी चंद्रशेखर बावनकुळे, उपेंद्र कोठेकर, सुधीर मुनगंटीवार बैठकीला उपस्थित होते. बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हानिहाय आढावा घेण्यात आला. भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी भेट दिली. विधानसभेसाठी भाजपकडून उमेदवारी न मिळाल्यास परिचारक यांची दुसऱ्या पक्षाकडून चाचपणी सुरू आहे. मुश्रीफ परिचारक भेटीने राजकीय चर्चांना उधाण आलं.
भाजपात कार्यरत असलेले माजी खासदार शिशुपाल पटले यांनी भाजपला रामराम ठोकला. यामुळे भंडाऱ्यातल्या भाजपला याचा मोठा धक्का बसला. भाजप पक्षानं शेतकऱ्यांची आणि बेरोजगार तरुणांची दखल न घेतल्यामुळे राज्यात दयनीय अवस्था निर्माण झाली. यामुळे शिशुपाल पटले यांनी पक्षाचा राजीनामा दिल्याचं म्हटलं जात आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापुरातून आरक्षण बचाव यात्रा काढण्यात आली. SC ST ओबीसींच्या हक्काची लढाई लढण्यासाठी प्रकाश आंबेडकरांसह वंचितचे कार्यकर्ते आरक्षण बचाव यात्रेत सहभागी झाले. कोल्हापुरातल्या ऐतिहासिक दसरा चौकातून यात्रेला सुरुवात झाली. लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती आणि अहमदनगर लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव सत्ताधाऱ्यांच्या जिव्हारी लागला असून निवडणुकीत साथ न देणाऱ्या 2 साखर कारखान्यांना केंद्रानं मंजूर केलेले कर्ज रोखण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. आणखी 5 साखर कारखान्यांच्या 625 कोटीच्या मार्जिन मनी कर्जाला थक हमी देण्याचा निर्णय देखील सरकारनं घेतला. शालेय गुणवत्तेमध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री शिंदेंनी शिक्षण विभागाला आदेश दिलेत. निवडणुकीचं वर्ष असल्यानं शालेय गुणवत्तेमध्ये सुधारणा दाखवा असं पत्र एका भाजपा आमदारानं शिंदेंना लिहिलं. याची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी तातडीची बैठक बोलावून शिक्षण विभागाला सूचना केल्या. लाडकी बहीण योजनेबाबत सरकार ठाम आहे अशी हमी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. तसंच विरोधकांच्या पोटात दुखू लागले त्यामुळे ते विरोध करत असल्याचा आरोपही त्यांनी केला. लाडकी बहीण योजनेसाठीच्या निधीवरून चर्चेला तोंड फुटले, त्यावरून मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर निशाणा साधला. लाडकी बहीण योजनेवरून राऊतांनी टीका केली. तिजोरीत पैसे नसताना मोठमोठ्या योजनांची घोषणा कशासाठी असा सवाल उपस्थित करत याला आर्थिक बेशिस्ती म्हणतात. निवडणुका संपल्यावर योजना बंद होईल असं राऊतांनी म्हटलंय. तर राऊतांनी आपले सरकार आल्यास ही योजना बंद करू नये असं म्हटलंय. याची दखल भगिनींनी घ्यावी असं आवाहन नितेश राणेंनी केलं. सिंधुदुर्गातल्या ज्या गावातून जास्तीत जास्त महिला लाडली बहीण योजनेचा लाभ घेतील त्या गावचा 25 लाख रुपयांचा निधी देण्याची घोषणा आमदार नितेश राणेंनी केली. दुसऱ्या क्रमांकासाठी 15 लाख तर तिसऱ्या क्रमांकासाठी 10 लाखांचा विकास निधी देण्याची घोषणा करण्यात आली. बेस्टकडून मुंबईकरांची लूट सुरू असल्याचा आरोप काँग्रेसचे माजी नगरसेवक रवी राजा यांनी केला. बेस्ट वीज ग्राहकांकडून अधिकचं सिक्युरिटी डिपॉझिट मागण्यासाठी बेस्टनं नोटिसा पाठवायला सुरुवात केली. बेस्ट ग्राहकांनी आधीच डिपॉझिट भरले असताना अधिकचं डिपॉझिट मागण्याचं कारण काय असा सवाल त्यांनी उपस्थित केला. नाशिक शहराची प्रवासी वाहतूक सेवा पुन्हा विस्कळीत झाली. सिटीलिंक बस चालकांनी आज संपाचा इशारा दिला. मूळ वेतनात 12,000ची वाढ करण्यासह विविध मागण्यांसाठी संपाचा इशारा देण्यात आला. जालन्यातल्या ज्ञानराधा बँकेमधल्या ठेवीदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. ज्ञानराधा बँकेच्या संचालक आणि व्यवस्थापकांनी बँकेतल्या ठेवीदारांच्या पैशांचा गैरवापर केल्यामुळे लाखो लोकांचे पैसे बुडाले. त्यामुळे ठेवीदारांचे पैसे परत करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
सोलापुरात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी काँग्रेसनं धरणं आंदोलन केलं. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा करण्यात आली असून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मागणी करण्यात आली. तर माजी आमदार दिलीप मानेंच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष आमदार अमित झनक यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. वर्ध्यातल्या गांधी पुतळ्याजवळ काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करत धरणं आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांना जीएसटी मधून सूट द्यावी अशा मागण्या यावेळी आंदोलनात करण्यात आल्या. पूजा खेडकर प्रकरणानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग ॲक्शन मोडवर आले. 2022 मधल्या राज्यसेवा परीक्षेतल्या दिव्यांगांच्या तात्पुरत्या निवड यादीतल्या उमेदवारांची आता चौकशी होणार आहे. तब्बल 8 जणांची चौकशी होणार असून दिव्यांग प्रमाणपत्राचा आधार घेऊन वर्ग 2ची नोकरी मिळवणाऱ्या उमेदवारांची 29 जुलैला चौकशी होणार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या यशवंतराव स्मृती रुग्णालयानं वादग्रस्त IAS अधिकाऱ्यांना दिलेल्या दिव्यांग प्रमाणपत्र आणि त्यासाठी सादर केलेल्या कागदपत्रांबाबत बरेच आक्षेप आहेत. या प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मूळ गाव मातोरी या गावात ते गेलेत. मातोरीचं ग्रामदैवत असलेल्या श्री सय्यद बाबा यात्रेनिमित्त जरांगे गावात दाखल झाले. यावेळी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात ग्रामस्थांच्या वतीनं पाटलांचं स्वागत करण्यात आलं. घोडबंदर किल्ला भाड्यानं देण्याचा वादग्रस्त ठराव अखेर मागे घेण्यात आला. मीरा भाईंदर नगरपालिकेनं चक्क घोडबंदरचा ऐतिहासिक किल्ला भाडे तत्वावर देण्याचा वादग्रस्त निर्णय घेतला होता. मात्र शिवप्रेमींनी यात हस्तक्षेप केल्यानंतर नगरपालिकेनं आपला ठराव मागे घेतला. मुंबई उच्च न्यायालयाच्या परिसरामध्ये प्लास्टिक बॉटल, प्लास्टिक बॅग, प्लास्टिकचं उत्पादन वापरण्यास बंदी घालण्यात आली. मुख्य न्यायमूर्ती DK Upadhyay यांच्या निर्देशानुसार उच्च न्यायालयाचे रजिस्टर जनरल यांनी एक परिपत्रक जारी केलं. नवी मुंबईतल्या मोरबे धरण 74% भरल्यामुळे इथल्या महानगरपालिका क्षेत्रातली पाणी कपात आता रद्द करण्यात आली. महापालिका प्रशासनाकडून ही माहिती देण्यात आली. तर 29 जुलैपासून इथला पाणी पुरवठा सुरळीत केला जाणार आहे. नंदुरबारमध्ये रेल्वेनंतर आता रस्ते वाहतूक देखील सुरळीत झाली. पावसामुळे रेल्वे आणि रस्ते वाहतूक ठप्प झाली होती. नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नवापूर तालुक्याला मोठा फटका बसला होता. रस्ते वाहतूक तब्बल 10 तासानंतर सुरळीत झाल्यानं वाहन चालकांना दिलासा मिळाला. राज्यातल्या अनेक ठिकाणी पूरस्थिती आहे. परिस्थितीवर सातत्यानं नजर असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. प्रशासनासोबतही संपर्कात असल्याचं त्यांनी म्हटलं. त्याचबरोबर प्रशासनासह NDRFच्या टीम अलर्ट मोडवर असल्याचं फडणवीसांनी सांगितलं.
पुण्यातल्या सिंहगड रोड परिसरातल्या पूरग्रस्त भागाची खासदार सुप्रिया सुळे यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी पूरग्रस्त नागरिकांशी चर्चा केली. तसंच त्यांनी सरकारला धारेवर धरलं. असंवेदनशील सरकार असून लोकांचे पक्ष आणि घर फोडण्यापेक्षा पूरग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन त्यांनी सरकारला केलं. कोल्हापुरातल्या पूरग्रस्त भागाला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी भेट दिली. यावेळी पूरग्रस्त लोकांची मुश्रीफांनी विचारपूस केली असून सगळं व्यवस्थित होईल असं म्हणून नागरिकांना दिलासा दिला. तर कर्नाटकमधल्या अलमट्टी धरण प्रशासनाच्या संपर्कात असल्याचं देखील मुश्रीफांनी नागरिकांना सांगितलं. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या 7 धरणांमध्ये आतापर्यंत 71% पाणीसाठा जमा झालाय. त्यामुळे मुंबईकरांचा पाणी प्रश्न जवळपास मिटलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा पाणीसाठा वाढलाय. तुळसी, विहार आणि मोडक सागर धरण ओव्हरफ्लो झालंय. सध्या सगळ्यात कमी पाणीसाठा अप्पर वैतरणा धरणात आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पावसानं जोर धरल्यामुळे मराठवाड्याला दिलासा मिळणार आहे. नांदूर मध्यमेश्वर धरणातून 10,000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातो. सांगलीतल्या कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. कृष्णा नदीची पातळी सध्या 39 फुटांवर पोहोचले. विशेष म्हणजे कृष्णा नदीची इशारा पातळी 40 फूट असून धोका पातळी 45 फूट इतकी आहे. त्यामुळे प्रशासन आता सज्ज झालं.
Zee 24 Taas.